अन्न व औषध प्रशासन चंद्रपूर कार्यालयाने सणासुदीच्या कालावधीत भेसळयुक्त अन्नपदार्थावर नियंत्रण ठेवण्यासाठी तूप, खाद्यतेल, मिठाई, भगर, शेंगदाणा, बेसन व इतर सर्व एकूण बावन्न अन्नपदार्थांचे नमुने विश्लेषणासाठी प्रयोगशाळेला पाठविले. यात रिफाईंड सोयाबीन तेल, व्हाईट बर्फी, शेंगदाणा, तूप व टोस्ट इत्यादी अन्नपदार्थांचा चौदा हजार सहाशे सत्तावीस किलोग्रॅम वजनाचा किंमत सतरा लाख सव्वीस हजार आठशे त्रेपन्न रुपये किमतीचे किमतीचा साठा जप्त करण्यात आला. यात सहा लाख तीनशे ब्याऐंशी रुपये किमतीचे रिफाईंड सोयाबीन, एक लाख पंच्याहत्तर हजार पाचशे साठ रुपयांची व्हाईट बर्फी, एकोणपन्नास हजार आठशे चाळीस रुपये किमतीचे खुले रिफाईंड सोयाबीन तेल, सहा हजार दोनशे चाळीस रुपये किमतीचे तूप, एक लाख वीस हजार रुपये किमतीचे टोस्ट, सहा लाख चौऱ्याहत्तर हजार सहाशे रुपये किमतीचे शेंगदाणे, एक लाख दोनशे एकवीस रुपये किमतीचे बेसन इत्यादी अन्नपदार्थांचा साठा भेसळीच्या संशयावरून जप्त करण्यात आला आहे. सदर अन्नपदार्थांचे नमुने विश्लेषणाकरिता प्रयोगशाळेत पाठविण्यात आले आहेत. ही कारवाई अन्न व औषध प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त उमप यांनी केली आहे.